अध्यक्ष महोदय, की आता जी सप्लिमेंटरी दाखल झाली होती एकशे एकोणचाळीस कोटी रुपये त्यात बहुतेक मंजूर झालेले आहे, त्यातले पैसे ते रिलीज कधी होतील आणि ते जास्तीत जास्त पैसे नाशिक आणि दोन ऐवजी अमरावतीला सर्व युनिट चालू असल्यामुळे तिथं ते जास्तीत जास्त पैसे देणार का? दुसरा प्रश्न होता, अतिविशिष्ट सेवा देणारे डॉक्टरचं मानधन जे आहे ते मानधन आपल्या आत्ता आमच्या इथं देते मायनरला तीन हजार, मेजरला पाच हजार, सुपर मेजरला दहा हजार. तर ते प्रस्तावित आता आमच्या इथून आलेलं आहे गव्हर्नमेंटकडं, तर त्याला मायनरला दहा हजार, पंधरा हजार रुपये मेजरला आणि पंचवीस हजार तुमच्या अति सुपर मेजरला, तर हे पैसे तसे वाढवून देणार का? आणि तिसरा विषय होता की महात्मा फुले जन आरोग्य योजना जी आहे त्या महात्मा फुले जन तिसरा हो तिसरा महात्मा फुले जन आरोग्य योजना आहे त्याच्यात आपण प्रायव्हेटला शंभर टक्के पैसे त्यांना रिएम्बर्समेंट करतो, परंतु इथे आत्ता आमच्या इथं त्यातले पन्नास टक्के आम्हाला हॉस्पिटलसाठी राहतात आणि बावन्न टक्के राहतात.
प्रश्न विचारा,
त्यानंतर तेवीस टक्के आम्हा आम्हाला परवानगी घेऊन गव्हर्नमेंटकडे परवानगी घेऊन मग ते रिलीज करता येतात आणि पंचवीस टक्के हे शासनाकडे जातात. तर ते शंभर टक्के शंभर शं शंभरच्या शंभर टक्के पैसे आमच्या हॉस्पिटलला देणार का, असे माझे तीन प्रश्न आहेत.
प्रश्न विचारा, प्रश्न. माननीय आरोग्यमंत्री.
माननीय सभापती महोदय, सन्माननीय आमदार खोडके साहेबांनी जे काही प्रश्न विचारले त्या तिन्ही प्रश्नांमधला सगळ्यात महत्त्वाचा त्यांचा प्रायोरिटीचा प्रश्न असा आहे की एकूणच जे काय अमरावतीचं सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आहे या हॉस्पिटलमध्ये आवश्यक असणाऱ्या सुविधांसाठी त्यांना जे काही अपेक्षित रक्कम अपेक्षित आहे त्या रकमेसाठी त्यांनी मागणी केलेली आहे. आता पुरवणी मागणीसाठी प्रस्ताव आपला दाखल झालेला आहे आणि पुरवणी मागणीतून जास्तीत जास्त पैसे आपल्याला मिळण्यासाठी आम्ही निश्चितपणे तरतूद करू, कारण अमरावतीचं सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल हे एक अतिशय चांगलं सार्वजनिक आरोग्य विभागाचं हॉस्पिटल आहे. त्यामुळे तिथं ज्या सुविधा द्याव्या लागतील त्या सुविधा देण्यामध्ये आपण निश्चितपणानं काम करतोय. विशेषतः कॅथलॅबचं काम सुद्धा पूर्ण झालंय. पुढच्या पंधरा दिवसांमध्ये कॅथलॅबचं काम लोकार्पण करून आपण सगळेच मंडळी ते लोकांच्यासाठी उपयुक्त करू शकतोय. आणि आपण ज्याचा दुसरा उल्लेख केला की तिथं जे काही ऑपरेटिव्ह करणारे डॉक्टर्स आहेत त्यांच्या मानधनवाढीचा प्रस्ताव इथं आलेला आहे. आता मानधनवाढीचा प्रस्ताव आला आहे, त्या मानधनवाढीच्या प्रस्तावाला सुद्धा सार्वजनिक आरोग्य आरोग्य विभागाच्या नियमाप्रमाणे त्याला मान्यता देण्यासाठी आपण सूचना दिलेल्या आहेत आणि त्या सूचना देऊन सगळ्या हॉस्पिटल्समध्ये ज्या पद्धतीनं ऑपरेटिव्ह होत आहे तसंच सुपर स्पेशालिटीमध्ये सुद्धा होण्यासाठी आम्ही निश्चितपणे प्रयत्न करतोय. तिसरा प्रश्न जो आहे आपला की महात्मा फुले आरोग्यदायी योजनेमध्ये जी काही आपल्या शासकीय हॉस्पिटलमध्ये एकूण रक्कम मिळते त्या रकमेमधल्या वर्गवारीमुळे आपल्यावरती अन्याय होतोय, तर त्याच्याबद्दल राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आमच्या विभागाची बैठक घेतली आणि त्याच्यामध्ये तामिळनाडूच्या धर्तीवरती एक अतिशय चांगल्या पद्धतीचा प्लॅन आपण केला आहे की ज्याच्यामुळं आता एकूण महात्मा फुले आरोग्यदायी योजनेचे सगळेच्या सगळे रक्कम आमच्याकडे किमान बारा टक्केपर्यंत फक्त आमच्याकडे पैसे मिळतात शासकीय हॉस्पिटलमध्ये.
प्रश्न क्रमांक हा
आपण आता ते पन्नास टक्केच्या पुढे जाण्यासाठी सगळ्या प्रोत्साहन प्रोत्साहन देणं आणि त्याचबरोबर त्याची वर्गवारी बरोबर करून पुढच्या कॅबिनेटमध्ये त्याला मान्यता घेतोय आणि त्याचा फायदा असा होईल की आपल्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या सगळ्या यंत्रणा या अतिशय सक्षम होण्यामध्ये, विशेषतः हॉस्पिटलमध्ये आमच्याकडची ऑपरेटिव्ह वाढली पाहिजेत ऑपरेशन्स, यासाठी निश्चितपणे प्रोत्साहन देणारा तो एक महत्त्वपूर्ण निर्णय असेल.
सभापती महोदय, मंत्री महोदयांनी जरी उत्तर दिलेलं असलं तरी हे हॉस्पिटल एवढं महत्त्वाचं आहे, हे सगळं आता उत्तरावरून अधोरेखित झालेलं आहे. परंतु त्याला जो तज्ज्ञ डॉक्टर लागणार, हे सगळं आता एम आर आय आहे, कार्डिओलॉजी, सगळ्याची अतिशय महत्त्वाचे विभाग आहेत आणि ह्याला जे तज्ज्ञ आपण मानधनावर घेतो त्यांचंच मानधन वाढवण्यासाठी प्रस्ताव जवळपास एक वर्ष झालं. मंत्री महोदय, आपण एवढे कोट्यवधी रुपये आता मान्यता तुम्ही दिली, प्रशासकीय मान्यता दिली, हे सगळं साहित्य येईल, पण ह्याला चालवण्यासाठी जे तंत्रज्ञ लागत आहेत किंवा तज्ज्ञ डॉक्टर इमॅजिन करण्यासाठी लागतात ते असल्याशिवाय शेवटी रुग्णाला आपण एवढे कोट्यवधी खर्च करून सुद्धा लाभ सभापती महोदय देऊ शकत नाही. आणि म्हणून हा प्रश्न आपल्याला अगोदर सोडवण्याचं गरजेचं आहे. तेव्हा किमान हे पुढील अधिवेशन यांच्या अगोदर तरी हा निर्णय होईल का, हा माझा अतिशय मुद्देसूद आणि कंसात स्पेसिफिक प्रश्न आहे.
सन्मान्य सभापती महोदय, या ठिकाणी पहिल्या प्रश्नामध्ये जे उत्तर दिले तेच मी परत रिपीट करतो. फक्त आपण जे काय आपल्याला अपेक्षित आहे तेवढ्याच तत्परतेने ते काम सुरू करूया, कारण अमरावतीचं सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल हे अतिशय चांगल्या पद्धतीचं हॉस्पिटल आहे आणि ज्यावेळेला एखाद्या हॉस्पिटलमध्ये चांगल्या सुविधा आपण उपलब्ध करतोय त्यावेळेला तिथल्या डॉक्टर्सना सुद्धा चांगले जर काही पैसे दिले आपण तर ते सुद्धा अधिक चांगल्या पद्धतीने काम करतील. त्यामुळे शासन स्तरावरती पुढच्या अधिवेशनाची वाट बघायची गरज नाही. पुढच्या आठवड्या पंधरवड्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने सकारात्मक निर्णय आम्ही घेतो.
धन्यवाद सभापती महोदय. विषय अमरावतीच्या हॉस्पिटलचा आहे, परंतु ज्याचा उल्लेख झाला ती महात्मा फुले जन आरोग्य योजना. खरं तर कुठल्याही पेशंटच्या खिशाला भार लागू नये, कॅशलेस अशी ही सुविधा असावी यासाठी सरकारने दोन हजार बारामध्ये ही योजना आणली. या संदर्भामध्ये मला आवर्जून सभागृहाचं लक्ष वेधायचं आहे की यामध्ये एम जे पी जे वायमध्ये काही कोड सिस्टीम आहे. एन जी ओ न्यूरोच्या ज्या काही ऑपरेशन्स होतात त्यामध्ये विशेषतः एन जी ओसाठी साठ हजार रुपयाची तरतूद ही एम जे पी जे वायकडनं केली जाते. परवा मुंबईमध्ये मुंबई महानगरपालिकेच्या अंडर असणारे दोन रुग्णालयं महत्त्वाची, एक सायन हॉस्पिटल आणि दुसरं के ई एम हॉस्पिटल, या ठिकाणी सभापती महोदय साठ हजारापासनं तर एक लाख वीस हजारापर्यंत एक चॅरिटेबल ट्रस्ट काढलेत आणि त्याच्या नावावरती पैसे घेतले जातात. माझ्याकडे त्याच्या रिसिप्टसुद्धा आहेत आणि आम्ही संबंधितांना दिलेल्या आहेत. ज्यामध्ये सायन हॉस्पिटलला एक कुठली तरी बिल्डिंग डेव्हलपमेंट फंड, त्याच्यावरती पासष्ट हजार रुपये एक्स्ट्रा घेतले जातात. के ई एम हॉस्पिटलला पुअर बॉक्स फंड आहे, त्याच्यामध्ये पैसे घेतले जातात एन जी ओच्या पेशंटकडनं. माझा आरोप नाही आहे, माझा आक्षेप आहे. ज्या वेळेला याच्या संदर्भात मी त्या अधिकाऱ्यांना विचारलं, म्हणजे याचा ऑडिटसुद्धा होत असेल, खोडके साहेब. पण माय मी जेव्हा त्या अधिकाऱ्यांना विचारलं की हे पासष्ट हजार जे तुम्ही वरचे घेता, एक लाख वीस हजारापर्यंत पैसे घेतले गेलेले आहेत, आता या पैशांचं काय करता?
प्रश्न प्रश्न विचारा.
सर तेच विचार तेच सांगते, फार महत्वाचा मुद्दा आहे. ते म्हणतात हे आम्ही गरिबांना वापरतो, पण तुम्ही घेता गरिबांकडनं. एक त्या ठिकाणी अहिल्यानगरचा पेशंट आला होता, एक लाख दहा हजार रुपये घेऊन या, त्याच्यानंतर आम्ही ऑपरेशन करतो, पैसे दाखवा मग ऑपरेशन करतो. ही सायन हॉस्पिटल मधली गोष्ट आहे. आणि त्यांना रिसिप्ट दिली बिल्डिंग डेव्हलपमेंट फंडची. तर मला हे म्हणायचं आहे की गरिबांकडनं पैसे घेऊन काही लोकांनी अक्षरशः आपले दागिने गहाण ठेवले, कारण आपलं पेशंट वाचलं पाहिजे.
प्रश्न विचारा, वेळ थोडा राहिलाय.
सर मला एवढंच म्हणायचं आहे की अशा पद्धतीची खिशाला कुठलाही पेशंटच्या भार न येता महात्मा फुले जन आरोग्य योजना होत असेल, आलेली आहे, तर मग हे साठ हजारापासून एक लाख वीस हजार रुपयांपर्यंत जे चॅरिटेबल ट्रस्ट काढून जे लोकांकडनं गरिबांकडनं पैसे घेतले जातात, गरिबांकडून पैसे घेऊन
याची चौकशी होणार का असा प्रश्न विचारा.
हा तर गरिबांनाच मदत करण्यामध्ये काय हशील आहे याचं उत्तर आपल्याला मिळालं पाहिजे आणि याची संपूर्ण चौकशी. हे तर दोनच हॉस्पिटल बघितले, मला विश्वास आहे की महानगरपालिकेच्या इतर हॉस्पिटलमध्ये पण अशाच पद्धतीची व्यवस्था असेल. पुन्हा सांगते, माझा आरोप नाही, परंपरागत आहे परंपरागत आहे असं सांगण्यात येतं, माझा आक्षेप आहे. तर याच्याबद्दल माननीय मंत्री महोदय सखोल चौकशी होऊन गोरगरिबांना न्याय मिळणार का? चाळीस दिवसांचे जवळपास ऐंशी लाख रुपये जमा केल्याची सगळी डिटेल मी एएमसीना दिलेली आहे, बीएमसीच्या, तर याची सखोल सखोल चौकशी व्हायला हवी आणि ग्रामीण भागामध्ये पण असं जर कुठे होत असेल तर त्याची चौकशी व्हायला हवी.
माननीय मंत्री.
सन्माननीय सभापती महोदय, खरं तर हा विषय महानगरपालिकेच्या संबंधातल्या हॉस्पिटलचा आहे, परंतु सन्मान्य सदस्य सदस्य चित्राताई वाघनी मांडलेला मुद्दा हा महात्मा फुले आरोग्यदायी योजनेमध्ये जे पेशंट्स येतात त्यांच्यासाठी अशा पद्धतीचे पैसे घेतले जातात अशा पद्धतीचं त्यांचं म्हणणं आहे. जर असा प्रश्न असेल तर तो गंभीर आहे, कारण महात्मा फुले आरोग्यदायी योजनेमध्ये एकही रुपये पेशंटकडून तिथल्या हॉस्पिटलनं घ्यायचा नाही हा मूळ नियम आहे. त्यामुळे मला असं वाटतं जर असा विषय असेल तर तात्काळ याच्यावरती चौकशी करण्याबद्दल आम्ही आमच्या महात्मा फुले आरोग्यदायी योजनेच्या मार्फत आम्ही चौकशी समिती नेमतोय.